अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भगवान श्री दत्तात्रेयांना नमस्कार करून आपण सर्व गुरुचरित्राचे साधक, अभ्यासक, उपासक सर्व दत्तभक्तांना मी नमस्कार करतो. या गुरुचरित्राच्या अभ्यासमालेमध्ये आपण गुरुचरित्रातल्या कथा आणि त्याचा सारांश रूपानं विचार, अभ्यास, चिंतन याचा विचार करतो आहोत. या मागच्या भागामध्ये श्री गुरु म्हणजेच बाल नरहरी आणि त्यांची आई यांच्या दोघांमध्ये झालेला जो तत्वज्ञानावरचा जो संवाद आहे या संवादाचा आपण विचार केला. महाराजांनी सांगितलं की अनित्यानि शरीराणि विभवो नैव शाश्वतः नित्य सन्निहितो मृत्युः कर्तव्यो धर्मसंग्रहः. आणि कालच्या भागामध्ये आपण या श्लोकाचा थोडासा विचार केला. महाराजांनी आईला जे तत्वज्ञान सांगितलं त्या तत्वज्ञानाचा विचार केला. आता इथून पुढचा भाग थोडासा आपण विचार करूया. महाराज निघाले काशीला जायला, संन्यास घ्यायला, परंतु त्यांची आई त्यांना सोडायला तयार नाही. त्याच्यावर काल थोडासा विचार आपण केला, आज थोडासा त्याच्या पुढचा विचार करू. संन्यास घेण्याकरता आईच्या वडिलांच्या संमतीची गरज आहे. आई वडिलांनी आनंदानं संमती दिल्याशिवाय किंवा गृहस्थाश्रमामध्ये पत्नीनं आनंदानं परवानगी दिल्याशिवाय संन्यास घेता येत नाही. महाराज ब्रह्मचारी आहेत. ब्रह्मचारी असल्यामुळं आई वडिलांची परवानगी घेणं, आई वडिलांची आनंदानं संमती मिळणं हे फार महत्वाचं आहे. महाराज जर तसेच गेले असते संमती न घेता तर दोष लागला असता. म्हणून महाराज म्हणतात आईला की तू मला आनंदानं परवानगी दे, कारण तू जो मार्ग सांगतेस तो आमच्याकरता नाही आहे. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास हे चार आश्रम आहेत. हे चार आश्रमातूनच जायला पाहिजे. हे आमच्याकरता बंधनकारक नाहीये. हे कोणाला बंधनकारक आहे की ज्यांच्या वासना अजून पूर्ण झालेल्या नाहीयेत, ज्यांच्या या रसनेवर म्हणजे जिभेवर ज्यांना या जिभेला जिंकता आलेलं नाही, किंवा ही जी आपण असं म्हणूया की ही जी कामवासना आहे, या कामवासनेवर ज्यांना विजय मिळवता आलेला नाही आहे असे जे जीव आहेत, असे जे मनुष्य आहेत, त्यांच्याकरता ही हा क्रमसन्यास सांगितलेला आहे की इंद्रिय सगळी संतुष्ट करावीत, आपल्या वासना सगळ्या पूर्ण कराव्यात आणि मग संन्यास घ्यावा, मग तपाला जावं. का असं का सांगितलंय? हा क्रमसन्यास सांगण्याचं कारण काय? तर कारण असं आहे की जर आपण या वासना शांत न करता, या रसनेला ताब्यात न ठेवता आपण जर संन्यास घेतला तर ही जी इंद्रिय आहेत ही इंद्रिय आपल्याला केव्हा त्या मार्गातून बाजूला करतील सांगता येत नाही. म्हणून या सगळ्या इंद्रियांना शांत करून या वानप्रस्थाश्रमामध्ये संन्यासाश्रमाकरता जे काही लागणार आहे त्याचा अभ्यास करायचा आहे पहिल्यांदा, आणि तो अभ्यास पूर्ण झाल्यानंतर मग संन्यास घ्यायचा आहे. याला म्हणतात क्रमसन्यास. ब्रह्मचर्य आश्रमामध्ये ज्ञान संपादन करणं, गृहस्थ आश्रमामध्ये या इंद्रियांना ताब्यात ठेवण्याचा संयम करण्याचा प्रयत्न करणं, वानप्रस्थ आश्रमामध्ये संन्यास आश्रमाकरता ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टींचा अभ्यास करणं आणि त्यानंतर तो अभ्यास पूर्ण झाल्यानंतर संन्यास घेणं, हा क्रमसन्यास सांगितलेला. हा कोणाकरता? तर ज्यांना ज्ञान झालेलं नाही आहे, जे आसक्तीत आहेत यांच्याकरता आहे. परंतु आम्ही पूर्णतः ज्ञानी आहोत, अनासक्त आहोत या संसाराबद्दल. तर असे जर आम्ही आहोत तर आम्हाला या क्रमसन्यासाची आवश्यकता नाही. आम्ही डायरेक्ट या ब्रह्मचर्य आश्रमातून संन्यासाश्रमामध्ये जाऊ शकतोय. आईला समजावून सांगितलं, आपली स्थिती काय आहे ते सुद्धा आईला सांगितलं, परंतु आईला सोडण्याची इच्छा नाही आहे. आई आनंदानं परवानगी देत नाही. म्हटल्यावर महाराजांनी युक्ती केली. महाराजांनी सांगितलं की तुला दोन मुलं होती आणि दोन मुलं झाल्यानंतर तू मला परवानगी दे, तोपर्यंत मी तुझ्याकडे राहतो. जोपर्यंत तुला दोन मुलं होत नाही तोपर्यंत मी तुमच्या जवळ राहतो, आणि दोन मुलं झाल्यानंतर तू आनंदानं आम्हाला परवानगी दे. म्हणून महाराज तिथं राहिलेले आहेत. पुत्राची सुद्धा काहीतरी जबाबदारी आहे, पुत्राचं काहीतरी कर्तव्य आहे आई वडिलांच्या जवळ.
आणि हे जे कर्तव्य आहे, हे कर्तव्य पालन करण्याकरता महाराज एक वर्षपर्यंत आई वडिलांच्या जवळ राहिलेले आणि जुळं झालं आईला, दोन मुलं झाली, अतिशय उत्तम अशा प्रकारची ती संतती. आई वडिलांना खूप आनंद झाला आणि मग आई वडिलांनी आनंदानं निरोप दिला आणि मग महाराज संन्यास घेण्याकरता निघाले. इथपर्यंत आपण मागच्या भागामध्ये अभ्यास केलेला आहे. महाराज निघाले, सगळे प्रजाजन, या गावातले रहिवासी सगळे महाराजांच्या बरोबर महाराजांना सोडण्याकरता आलेले आहेत. बाकीचे सगळे लोक पुन्हा परत आले आणि आई वडील अजून थोडस पुढं गेले. त्या ठिकाणी महाराजांनी आपलं दत्तरूप त्या आई वडिलांना दाखवलं, त्यांनी खूप स्तुती केली, नमस्कार केला आणि महाराजांनी सांगितलं की आता इथून तुम्ही परत चला आणि आम्ही पुन्हा 30 वर्षानंतर तुम्हाला भेटण्याकरता येतो असं सांगितलं. आणि महाराज पुढं बद्रिकाश्रमात म्हणजे बद्रीनारायणाला जाण्यासाठी निघालेले. आणि बद्रीनाथला जाताना पहिल्यांदा ते आनंद कानन म्हणजे काशी क्षेत्रामध्ये आलेले आहेत. पहिल्यांदा काशी क्षेत्राचं वर्णन केलंय गुरुचरित्रकारांनी, अविमुक्त काशीपुरी. आणि हे असं क्षेत्र आहे की प्रत्यक्ष शंकर त्या ठिकाणी वास करतात आणि असं त्रिभुवनामध्ये या काशीसारखं क्षेत्र नाही असं वर्णन या गुरुचरित्रकारांनी केलंय. आणि त्या ठिकाणी महाराज राहिले आणि असं उत्तम अनुष्ठान श्री गुरूंनी केलंय. त्या ठिकाणी रोज विश्वेश्वराचं दर्शन घ्यायचं, त्रिकाल मणिकर्णिकेला स्नान करायचं आणि आत्मारामाची पूजा त्या ठिकाणी बाल नरहरींनी केलेली आहे. अष्टांग योग ज्याला म्हणतो आपण, तो अष्टांग योग त्या ठिकाणी महाराजांनी केला आणि अशी उत्तम अशा प्रकारची तपश्चर्या, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याधार ध्यान धारणा आणि समाधी असं अष्टांग योगाचं वर्णन पतंजलीने केलेलं आहे. तर असं अतिशय मोठं तप, मोठी तपश्चर्या महाराजांनी काशीमध्ये केली. त्या काशी क्षेत्रामध्ये कित्येक तपस्वी आहेत, कित्येक संत आहेत, साधू आहेत, कित्येक संन्यासी आहेत, अवधूत स्वरूपाला गेलेले काही यती त्या ठिकाणी आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी तपश्चर्येला येत आहेत.
आणि त्यात हे जे नरहरी आहेत हे सगळ्यात लहान आहेत. 9 वर्षाचं फक्त आयुष्य आहे, 9 वर्षाचं फक्त वय आहे. आणि हे जे सगळे तपस्वी आहेत, हे साधू आहेत, हे संत आहेत, यांनी त्यांना बघावं आणि नमस्कार करावा. त्यांचं ब्रह्मचर्य बघितलं, योगाभ्यास बघितला आणि सगळ्यांनी मनामध्ये आश्चर्य करायला सुरुवात केली, अरे किती लहान मुलगा आहे आणि इतकं धुरंधर तप करतोय. काही म्हणतात ह्याच्या मनात वैराग्य एवढ्या लहानपणी आलं कसं, एवढं ज्ञान कसं आलं एवढ्या लहानपणी, त्याला शरीर स्वार्थ जरा सुद्धा नाही आहे. आणि शरीर स्वार्थ नसल्यामुळं हा संन्यास घेण्याकरता अत्यंत योग्य आहे असं सगळेजण विचार करायला लागले. त्या ठिकाणी त्यांचं आचरण बघायला लागले. 3 वेळा मणिकर्णिकेला स्नान करायचं दिवसातून आणि अष्टांग योगानं युक्त अशा प्रकारची तपश्चर्या करायची. ह्या सगळ्या लोकांच्या मध्ये म्हणजे या तपस्वी जनांच्या मध्ये कृष्ण सरस्वती नावाचे एक यती होते, अत्यंत वृद्ध होते, पुष्कळ वर्ष संन्यासी आहेत. त्यांना बघितल्याबरोबर त्यांच्या मनामध्ये सदोदित प्रेम दाटून येत असत. ते सगळ्या संन्यासी लोकांना सांगायचे की तुम्ही यांना सामान्य समजू नका, ह्यांना नर म्हणू नका, म्हणजे मनुष्य म्हणू नका, हे प्रत्यक्ष परमेश्वराचे अवतार आहेत आणि धर्मस्थापनेकरता यांनी जन्म घेतलेला आहे, अवतार घेतलेला आहे. वयसा धाकुटा म्हणून लहान आहे म्हणून तुम्ही तिकडं लक्ष देऊ नका. नमन करा हो तुम्ही म्हणे, तुम्ही मनात आणू सुद्धा नका हा लहान आहे वगैरे, हे ज्ञानानं खूप पुढे गेलेले आहे. आमच्यासारख्या वृद्ध जनांना सुद्धा त्याला नमस्कार करावासारखा वाटतो, एवढं ज्ञान त्यांच्याकडे आहे. परंतु आम्ही वृद्ध आहे, आम्ही संन्यासी आहोत आणि आम्ही जर त्यांना नमस्कार करायला लागलो तर लोक नावं ठेवतील, लोक निंदा करतील, म्हणून आम्ही नमस्कार करत नाही. परंतु ते नमस्कार करण्यासारखेच आहे. प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार आम्हाला दिसतोय.
मूर्ख लोक जे आहेत ते मूर्ख लोक आमची निंदा करतील. वृद्ध आहेत, संन्यासी आहेत आणि एका ब्रह्मचार्याला 8 वर्षाच्या मुलालाही नमस्कार करतायत असं मूर्ख लोक निंदा करतील, म्हणून आम्ही यांना नमस्कार करत नाही. परंतु आता आम्ही काय करणार आहे म्हटले की आम्ही त्यांच्याकडे जातो आणि त्यांना विनवणी करतो की तुम्ही संन्यास घ्या. का संन्यास घ्या? कारण कलियुगात संन्यासाला निषिद्ध मानलेला आहे. संन्यास धर्म जो सांगितलेला आहे तो संन्यास धर्म सांभाळणं, पाळणं या कलियुगामध्ये अत्यंत अशक्यप्राय आहे. त्यामुळे लोक संन्यासच घेत नाही. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं जर चरित्र आपण बघितलं तर संन्यास धर्म किती कठीण आहे हे महाराजांच्या चरित्रावरनं आपल्याला कळेल. मन जर दृढ असेल, भक्ती असेल, पूर्णपणे या संसारातून अलिप्त झालेला असेल, पूर्णपणे अनासक्त झालेलो असू आपण जर संसारातून, तरच या संन्यास मार्गावर यावं. परंतु असे लोक फार कठीण असतात आणि जे या संन्यास मार्गावर येतात, संन्यास घेतात आणि स्वामी महाराजांच्या सारखं, वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या सारखं जीवन आचरण करून दाखवतात, ते किती कठीण आहे हे आपल्याला लक्षात येईल. म्हणून कलियुगामध्ये हा संन्यास निषिद्ध मानलेला आहे. परंतु या संन्यास आश्रमाची पुन्हा स्थापना करण्याकरता आपण आता संन्यास घ्यावा अशी विनवणी या कृष्ण सरस्वतींनी बाळ नरहरींना केलेली आहे. बाळ नरहरींना सांगतायत कृष्ण सरस्वती की या संन्यास आश्रमाची पुन्हा स्थापना करायला पाहिजे कोणीतरी, म्हणून तुम्ही आता संन्यास घ्या. पूर्वी शंकराचार्य अवतरून आले, त्यांनी ब्रह्मचर्यातून लगेचच संन्यास घेतला, गृहस्थाश्रम आणि वानप्रस्थाश्रम न घेता, कारण प्रत्यक्ष ज्ञानीच होते ते. संपूर्ण या जगताबद्दल कुठल्याही प्रकारची आसक्ती रहित अशा प्रकारचे जगद्गुरु शंकराचार्य त्यांनी संन्यास घेतला आणि या संन्यास आश्रमाची स्थापना पुन्हा एकदा या पृथ्वी तलावर केली. परंतु त्यानंतर असा संन्यासी कोणी झालाच नाही. त्यामुळे संन्यास घेण्याकारण लोकांची प्रवृत्तीच नाही आहे. म्हणून तुम्ही संन्यास घ्या अशी प्रार्थना या कृष्ण सरस्वतींनी बाल नरहरींची केलेली आहे. या संन्यास आश्रमाचा उद्धार करण्याकरता तुम्ही आता संन्यास घ्या.
आणि यांची विनंती ऐकली. सगळे जे ऋषी मुनी त्या ठिकाणी तपस्वी होते, संन्यासी होते, त्या सर्वांनीच महाराजांना सांगितलं की तुम्ही आता संन्यास घ्या, म्हणजे आम्ही तुम्हाला नमस्कार करू शकू. आम्ही संन्यासी असल्यामुळं आपल्याला नमस्कार आम्ही करू शकत नाही, तुम्ही संन्यास घेतला की मग आम्ही तुम्हाला नमस्कार करू शकू. अशी सगळ्यांची विनंती ऐकली आणि महाराजांनी संन्यास घेतला. हे जे वृद्ध कृष्ण सरस्वती होते त्यांना गुरु म्हणून त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्याकडून संन्यास आश्रमाची दीक्षा बाळ नरहरींनी घेतली आणि वृद्ध कृष्ण सरस्वतींनी त्यांचं नाव ठेवलं नृसिंह सरस्वती स्वामी महाराज. असं ऐकल्याबरोबर सिद्धांना नामधारकांनी विचारलं की म्हटले हे स्वतः जगद्गुरु आहे, प्रत्यक्ष परमात्मा आहे, या संपूर्ण सृष्टीचं कारण आहे, ज्ञान म्हणजेच तो परमात्मा आहे, ज्यांनी या संपूर्ण जगताला वेदांचं ज्ञान दिलं, वेद हे ज्यांचे निश्वास आहेत, त्यांनी पुन्हा मनुष्याला गुरु का करून घेतलं हे तुम्ही मला सांगा. तेव्हा सिद्धांनी नामधारकांना सांगितलं की ज्यावेळा देव परमेश्वर अवतार घेऊन येतो मनुष्य रूपानं, त्यावेळा मानवी जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या करणं गरजेचं असतं, कारण हे लोकशिक्षण असतं. पुढे येणाऱ्या लोकांच्या करता म्हणून काही आचरण करावं लागतं. ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांचा अवतार झाला, प्रभू रामचंद्रांचा अवतार झाल्यानंतर ते वसिष्ठांना शरण गेलेले आहेत, वसिष्ठांना गुरु मानलेला आहे. योग वासिष्ठामध्ये वसिष्ठांनी प्रभू रामचंद्रांना उपदेश केलेला आहे. किंवा भगवान श्रीकृष्णांचा अवतार झाला, त्या भगवान श्रीकृष्णांच्या अवतारामध्ये भगवान श्रीकृष्ण सांदीपनींना शरण गेलेले आहेत, त्यांना गुरु मानलेला आहे. त्यामुळं अवतार जरी झाला परमात्म्याचा तरी सुद्धा लोकशिक्षणाकरता, लोकसंग्रहाकरता अशा प्रकारचं वर्तन, अशा प्रकारचं आचरण त्यांना करावं लागतं. म्हणून लोकशिक्षण करण्याकरता वृद्ध कृष्ण सरस्वतींना त्यांनी गुरु मानलं, त्यांच्याकडून दंडदीक्षा घेतली, संन्यास घेतला आणि आता इथून पुढं संन्यासाश्रम चालू झाला. नाव ठेवलं नृसिंह सरस्वती स्वामी महाराज. आता इथून पुढचा जो भाग आहे, पुढचा जो विचार आहे, पुढचा जो अभ्यास आहे तो आपल्याला पुढच्या भागामध्ये करायचा आहे. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.